सुरुवातीला आपण पहिल्यांदा आत गेलो तर पहिल्यांदा लक्षात घ्या, जर तुम्हाला दुपारची ही असली आणि तुम्ही जरी सकाळी गेला तरीसुद्धा तुम्हाला आत ग्राउंडला घेतात, त्यामुळे काळजी करू नका, त्याच वेळेला जाऊ नका. आता बघा, जे सोळाशे मीटरचा ट्रॅक आहे त्या सोळाशे मीटरच्या ट्रॅकला जर ऊन पडलं तर ट्रॅक गरम होतील, मग त्यामुळे पायाला फोड येण्याची शक्यता आहे. त्यामुळे चिकटपट्ट्या लावून पळा किंवा शूजचा वापर करा. अतिशय पळायला सोळाशे मीटरला चांगला आहे, काय टेन्शन नाही, तुम्ही सहज पळू शकता. सोळाशे मीटरचं काय टेन्शन नाही. शंभर मीटरला ध्यानात ठेवा, शंभर मीटरला स्टार्टला उभी करतात आणि सेट गो म्हणल्यानंतर तिथं एक तो बटन दाबती, बटन दाबल्यानंतर पुढल्या बाजूला तुमची चिप आहे ती स्कॅन होते. म्हणजे ज्या वेळेला ते बटन दाबल्यापासून जे टायमिंग स्टार्ट होते ते शेवटला. मग जर तुम्ही सुरुवातीला स्पीडनं म्हणजे पहिल्या झटक्यात पळाला नाही तर तुमचं मायक्रो सेकंद वाया जातात आणि तिथं जर ढिलं वागला शंभरला तर म्हणजे सुरुवातीला स्टार्ट जर फास्ट घेतला नाही तर मग तुमची मार्क कमी येण्याची दाट शक्यता आहे. सोळाशे मीटरला तुम्हाला मी सांगितलं, शंभर मीटरला तुम्हाला सांगितलं, गोळ्याचा काय विषय नाही, बाकी सगळं व्यवस्थित आहे ग्राउंड. <clears throat> तुम्ही चांगल्या माइंडसेटनं ग्राउंडला जावा. तुम्हाला पुढल्या वाटचालीसाठी शुभेच्छा. जास्त व्हिडिओ आपल्याला करता आला नाही. जर तुम्हाला काय अडचण आली तर आपली तिथं पाच सहा मुलं इथं, जर अडचण काय आली तर मला शंभर टक्के कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला ती सॉल्व करेन. तर चला मग थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय ते? <laughs>